श्रीराम समर्थ. विषयाचं चिंतन असं सुरू आहे की साधकाची अंतर्यात्रा म्हणजे साधकाचा अंतरंगाशी अंतर्मनातून ध्येयाच्या दृष्टीनं सुरू असलेला प्रवास. आता ध्येय कोणतं? साधक म्हटलं की हा आपल्याला थोडीशी अशी एक भूमिका अशी ठेवायची आहे की जे आम्हाला वाटतं ना की साधक, उपासक, दास, Ramdasi किंवा सेवेकरी असं असं म्हटलं की त्याच्याबद्दल एक वेगळी आमच्या मनामध्ये एक भावना, प्रतिमा आम्ही तयार केलेली असते. असं नसतं, असं असत नाही. प्रत्येक क्षेत्रात काम करणारा माणूस, व्यक्ती ही दास आहे. प्रत्येक क्षेत्रात काम करणारा हा सेवक असतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये, कुठलंही क्षेत्र असू द्या, फक्त या जगाचा नियंता आणि मालक जर कोणी असेल तो ईश्वर आहे, सद्गुरू स्वरूपात आहे, तो मालक आहे. बाकी सगळे जे आहे ते सगळे सेवकाच्या भूमिकेत. पण आम्ही आमच्या का कुणास ठाऊक सेवक, दास, उपासक म्हटलं की झालं, मग त्याचे आम्ही लगेच पोशाख, वेश सगळं आम्ही आमच्या मनाने निर्माण करून ठेवलं, कारण नसताना. कशासाठी? काय उपासक म्हटलं की लगेच काय असंच असलं पाहिजे, साधक म्हटलं की त्यांनी अगदी अशी छाटी वगैरे असं भगवा वगैरे प- परिधानच केलं पाहिजे, किंवा कुठेतरी आश्रम असला म्हणजे महाराजांनी त्यांच्या वेशातच असलं पाहिजे, असं नाही आहे. समर्थ तर याच्यावरती अक्षरशः झोड उठवतात. ते असे म्हणतात की वेश वरी वरी केला, अंतरी दोषाची भरला. त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. आपण अनेक वेळेला पाहिलेलं आहे. त्यामुळे साधक या विषयाशी आपण बोलतो आहोत की अंतरंगातील शुद्ध जाणीव जेव्हा निर्माण होते, ती भावावस्था शब्दरूपानं बाहेर पडते, ती साधकाच्या मुखातून बाहेर पडत असते. अंतर्मनाचा अंतर्मनाशी अंतरंगातून केलेला प्रवास आणि संवाद हा साधकच करू शकतो. आणि तो कुणाशी करणार आहे तो विषय आपल्याला पुढे बघायचा आहे. पण आपण आत्ता हा विषय येथे पाहत आहोत की सर्व क्षेत्रामध्ये आवश्यक असणाऱ्या पारमार्थिक, सामाजिक, राजकीय सगळ्यामध्ये जो असं म्हटलंय ना समर्थांनी, साधक कुणाला म्हटलंय की अवगुणांचा करुणी त्याग, जेणे धरिला संत संग, तया असं बोलीजे मग साधक ऐसा. मग आता हा साधक काय फक्त परमार्थामध्ये आहे का अवगुणांचा? आता कुठल्या क्षेत्रामध्ये अवगुण असून चालतील? थोडा विचार करा, थोडं चिंतन करा. कोणतं क्षेत्र असं आहे? कोणतंही क्षेत्र नाही आहे जगातलं या. कोणतंही क्षेत्र असं नाही की जिथे अवगुण चालतील, जिथे खोटं चालेल, जिथे आळस चालेल, जिथे आमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी चालतील, असं अजिबात नाहीये. अवगुणांचा करुणी त्याग, जेणे धरिला सत्संग, संत संग. आता सत्संग म्हटलं की जरा कुठल्या तरी साधूच्या संगतीत राहणं म्हणजे सत्संग का? तर हो, नक्की आहे. पण संत संग जर मिळाला नाही तर करायचं काय?
सत्संग मिळाला नाही काय करायचं? संत संघ मिळाला नाही काय करायचं? साधुसंघ मिळाला नाही काय करायचं? कुठे जायचं? अंतरंगातल्या आणि अंतर्मनातल्या सद्विचारांच्या सहवासामध्ये आणि त्यांच्या सान्निध्यामध्ये राहणं म्हणजेच साधू संगती, म्हणजेच संत संगती, म्हणजेच सद्गुरूंची संगती. आज सद्गुरू काही वेगळे याच्यापेक्षा व्यक्ती म्हणून त्याच्याकडे पाहण्याची जी आम्हाला एक अशी आमची दृष्टी तयार झालेली आहे ना, कृपा करून कोणी व्यक्तिनिष्ठ राहू नका. स्वामीनिष्ठ जरूर राहा, पण ईश्वरनिष्ठ राहा, सद्गुरुनिष्ठ राहा, त्या देवतेशी एकनिष्ठ राहा. व्यक्ती आज आहे उद्या नाही आहे. ईश्वर चराचरामध्ये व्यापलेला आहे, अनादी काळापासून तो व्यापक आहे, अखंड पुढे भविष्यातही तो राहणार आहे. ईश्वराचं अस्तित्व कधी संपलेलं आहे का? कधीही संपलेलं नाही. पण असं असताना सुद्धा आम्ही जो आमच्या मनामध्ये अशी एक वेगळी भावना निर्माण केलेली आहे, पण आम्हाला विचार करताना सगळ्या क्षेत्राचा करायचा आहे, आध्यात्मिक क्षेत्राचा करायचा आहे, सामाजिक करायचा आहे, राजकीय करायचा आहे, सगळ्या क्षेत्राशी आम्हाला संवाद साधायचा. मग अंतरंगाचा अंतर्मनाशी अंतरंगातून सुरू झालेला प्रवास हा आम्हाला साधकाच्या माध्यमातून आणि साधकाच्या भूमिकेतून आम्हाला तो पूर्ण करा. मग ही साधना करत असताना अवगुणांचा त्याग करायचा आहे. आम्हाला जे आमच्याबरोबर आलेले अवगुण आहेत आणि अवगुणांची आम्ही जोपर्यंत जोपासना उपासना त्याची करतो, ते आम्ही सांभाळतो, जीवापाड जपतो आहोत आम्ही अवगुण, ते सोडेपर्यंत आणि ते जाईपर्यंत आमच्या सद्गुणांची वृद्धी कशी होणार? याच्यामध्ये एक उपाय असतो की सद्गुणांची तुम्ही जोपासना कराल, सद्गुण जेवढे वाढवाल, सद्गुण जेवढे जास्ती करण्याचा प्रयत्न कराल, तेवढे अवगुण आपोआप कमी व्हायला लागतील. आणि हे कमी होण्यासाठी आणि ते कमी करण्यासाठी अवगुणांचा करुणी त्याग जेणे धरिला संत संग. माझ्या या आजच्या किंवा या सगळ्या चिंतनाच्या पाठीमागून तुम्हाला एक लक्षात आलं असेल की माझी उपासना ही व्यापक आहे, माझं सांगणं हे व्यापक असतं. माझ्या सांगण्याला मी समर्थ कृपेनं थोडीशी एक व्यापकता देण्याचा माझा प्रयत्न असतो, प्रामाणिक प्रयत्न असतो की जेणेकरून माणसाच्या मनातले संभ्रम दूर व्हावेत की हे आमच्यासाठी नाही, आम्ही त्यातले नाही आहोत, अरे तो मी नव्हेच असं किती वेळा कसं कसं म्हणणार सारखं. मी तर त्याला नेहमी सांगतो की जो असं म्हणतो ना की तो मी नव्हेच, मी त्याला सांगतो तोच तू आहेस, तुझ्याचकडून हे सगळं करायचंय, तो तो मी नव्हे कसं काय, तो मी नाही असं कसं होईल, मी साधक नाही, सिद्ध करून दाखवा. मग चांगले विचार आहेत ना मनामध्ये, चांगलं काम करण्याची इच्छा आहे ना, चांगलं मिळावं अशी इच्छा आहे ना, चांगलं खाण्याची इच्छा आहे ना, चांगलं सत्कर्म करण्याची इच्छा आहे ना, मग ही साधकाशिवाय कुणाच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते?
मग हा विचार साधकांशिवाय कुणाच्या अंतरंगामध्ये तयार होऊ शकतो? तो साधकाच्याच होऊ शकतो. म्हणजे याचाच अर्थ की प्रत्येक व्यक्ती ही साधकच आहे, साधकच असते. फक्त एकच आहे की ते साधक असूनही तिने स्वतःबद्दल अशी एक वेगळी प्रतिमा स्वतःच्या मनामध्ये निर्माण केलेली असते, असं असत नाही. म्हणून आपण प्रत्येकानं हा विचार केला पाहिजे की सर्व क्षेत्रामध्ये आवश्यक आहे. कोणतंही क्षेत्र असं नाही आहे की ज्या क्षेत्रामध्ये हे सगळं असं चालणार नाही. मग साधक, उपासक या सगळ्या आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये अनेक वर्षानुवर्ष आपण पाहत आलेलो आहोत. कोणतं क्षेत्र असं आहे की ज्या क्षेत्रामध्ये मान्यवर व्यक्ती होऊन गेली आणि त्या मान्यवर व्यक्तीनं कधीही सेवा केली नाही, कधी उपासना केली नाही, कधी ध्यानधारणा केली नाही, आणि आम्ही ध्यानधारणा करत नाही आणि आम्हाला स्वतःला जमत नाही, आम्हाला स्वतःला करायची नाही, आणि जे करतात त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांची टिंगलटवाळी करत असतो, आमच्या पद्धतीनं त्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने आम्ही घेत असतो. मग ही ध्यानधारणा करणं याचा अर्थ की अधिष्ठान निर्माण करणे. मग हे अधिष्ठान जे आहे ना, हे कुठल्या क्षेत्राला म्हणजे नसलं तर चालणार आहे का? कोणत्या क्षेत्राला चालेल? आध्यात्मिक क्षेत्रालाही चालणार नाही, सामाजिक क्षेत्रालाही चालणार नाही, राजकीय क्षेत्रालाही चालणार नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये या मान्यवर व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत, आजही आहेत आणि भविष्यातही राहतील. म्हणून साधकाच्या अंतरंगातील साधकांचा अंतर्मनाचा विचार करण्यासाठी आपण हे चिंतन करतो. अंतर्मन हे शुद्ध असलं पाहिजे, सात्विक असलं पाहिजे, निर्भेळ असलं पाहिजे, सद्विचारांची समृद्धी असली पाहिजे, सत्शक्ती अंतःकरणामध्ये सद्विचार साठवण्यासाठी जे आपलं अंतःकरण स्वच्छ असावं लागतं, त्याच्यासाठी जे आतमध्ये अंतःकरणामध्ये हृदयरूपी कप्पा दिलेला आहे तो छान सुरक्षित असला पाहिजे, त्याचं लॉकर व्यवस्थित असलं पाहिजे आणि ते जर लॉकर व्यवस्थित असेल तरच ते आतमध्ये सुरक्षित राहील. मग ते जे लॉकर जर सुरक्षित ठेवायचं असेल तर तर महाराज असं म्हणतात, गोंदवलेकर महाराज, की रामनामाच्या अलंकारांना तुम्हाला त्याच्यामध्ये त्या लॉकरमध्ये ठेवायचं असेल तर ते हृदयरूपी अलंकार आम्हाला अंतःकरणातल्या त्या लॉकरमधले अलंकार जपायचे असतील तर आम्हाला नामाचं साधन करावं लागेल, ध्यानाचं साधन करावं लागेल, अंतर्मनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा लागेल, समर्थांच्या करुणाष्टकांचं आम्हाला चिंतन करायचं आहे. आणि ते करुणाष्टकांचं चिंतन करण्यासाठीची पूर्वपेठिका जी मनाची असावी लागते, जी स्वतःची धारणा असावी लागते, ती धारणा तयार करण्यासाठीचं हे चिंतन आपण करतो. आणि या चिंतनातून विषय निर्मिती करण्यासाठी किंवा आपल्या विषयाच्या आधी आपल्या स्वतःचं अधिष्ठान पक्क करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी या सगळ्या चिंतनाची आवश्यकता असते. मन चिंतनासाठी कधी नाही म्हणत नाही, पण चिंतनाला बसल्यानंतर ते एका जागी थांबत नाही, ते सगळीकडे धावायला लागतं. आणि त्या धावणाऱ्या, धावाधाव करणाऱ्या मनाला, मनाच्या अवस्थेला समर्थांनी करुणाष्टकांच्या माध्यमातून कसं अगदी त्याला छान सुरक्षित ठेवलेलं आहे, याचं चिंतन आपल्याला करायचं असल्यामुळे आपण साधकाच्या अंतर्यात्रा, साधकाची अंतर्यात्रा या शीर्षकाखाली, या नावाखाली किंवा या विषयाच्या अनुषंगानं आपण हे चिंतन केलेलं आहे आणि तेच आपण आता पुढेही करणार.